To new blog. मी आज तुम्हाला दाखवणार आहे, माझे मित्र व मी आता फिरायला जाणार आहे. तुम्हाला दाखवतो आमची वाडी कशी आहे. तर येतील ते, जरा कामासाठी बाहेर गेले आहेत, ते येतील पाच दहा मिनिटात. अ, तुम्ही आमच्या वाडीतला बैल बघू शकता, तुम्हाला दाखवतो, थांबा. अ, हे बघा, आहेत ना एक आमच्या वाडीतले काका येत आहेत. त्यांची बघा किती गुरं आहेत बघा, ते येत आहेत, तुम्ही बघू शकता. तर चला मग, ते आल्यावर तुम्हाला दाखवतो, ते दोघं येऊन देत. चला मग. अ, तुम्ही आमच्या वाडीतला बैल बघू शकता, तुम्हाला दाखवतो, थांबा. अ, हे बघा, आहेत ना एक आमच्या वाडीतले काका येत आहेत. त्यांची बघा किती गुरं आहेत बघा, ते येत आहेत, तुम्ही बघू शकता. तर चला मग, ते आल्यावर तुम्हाला दाखवतो, ते दोघं येऊन देत. चला मग. तुम्ही बघू शकता, आता मला मित्र भेटला, मित्रासोबत ओणीत जातोय मी. ओणीतनं जाऊन येतो लगेच. मग आम्ही फिरायला जाणार आहोत. ते दोघं जण ते कामाला गेले, ते ते येऊन दे, मग त्यांच्यासोबत फिरायला जातो. आता मी तुम्हाला दाखवतो अं, फाट्यावर आलोय आता. हा बघा, हा इथे फाटा आहे. उभा पाटणा एक ट्रॅव्हल येते, गेली तिकडे. आता आम्ही थोड्या वेळात ओणीत पोहोचू, तुम्हाला तिथे दाखवतो. अ, इथे आम्ही चिकन घ्यायला थांबलोय. चिकन घेणार आणि आता आम्ही घरी जाणार. घरी घरी म्हणजे अ, रस्त्यावर जाणार आणि मग मग तिथे तिथून घरी जाणार. आणि हा बघा, हा मित्राने आता चिकन आणलेलं आहे. आता आम्ही निघालोय.
ओणीत मी जास्त ब्लॉग आता मी घरी चाललो आहे. अं, बघा, तुम्हाला दाखवतो इकडचा रस्ता कसा. काही आम्ही इकडे आमच्या वाडीत फिरलो नाही, पण तिकडे ओणीत गेलेलो आम्ही. ओणीत जाऊन तिकडे पण जास्त ब्लॉग काढायला नाही भेटला. आता आपल्यासोबत वैभव आहे, तुम्हाला दाखवतो. वैभव, इकडे बघ. तो हा वैभव. इथे अं, मी इथेच व्हिडिओ ब्लॉग करतो, एंड करतो, अं, कारण का काळोख झाला आहे, आता मी दिसणार सुद्धा नाही. चला तर इथेच व्हिडिओ एंड करतो. Bye bye.